आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय श्रीमती राधाबाई कमलकिशोर चोखाणी यांच्याकडून या निराधार निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल चोखानी परिवार यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. दर महिन्याला न चुकता आदरणीय जितूभाऊ चोखानी यांच्याकडून सोळा तारखेला भोजन सेवा दिली जात आहे. वर्षभर एकही महिन्यातला दिवस सोळा तारखेचा खंड न जाऊ देता या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आदरणीय जितूभाऊ चोखानी तथा आधारवड आदरणीय जितूभाऊ, कारण ब बरीच मदत Nandadip Foundation येथे असलेल्या निराधार निराश्रितांना जितूभाऊ यांच्याकडून होते आहे. त्याबद्दल आदरणीय जितूभाऊ, आमच्या वहिनी साहेबा साहेबा यांचे आणि चोखानी परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या बेघर बांधवांसाठी महिन्यात चार दिवस तरी भोजन सेवा देण्याचं ठरवलं आणि कोणा कोणत्याही चोखानी परिवारामधील वाढदिवस असो, कोणताही कार्यक्रम घरी न करता या निराधारांना मायेचा घास देऊन या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय जितूभाऊ चोखानी यांचे मनापासून आभार. जितूभाऊ चोखानी यांच्याकडून सर्व बेघर बांधव जे आपल्या न निवारा केंद्रावर बरे होऊन घरी जातात, या सर्व बेघर बांधवांसाठी जितूभाऊ यांच्याकडून नवीन ड्रेस दिले जातात. वर्षभर जेवढेही बेघर बांधव घरी जातील तेवढ्या तेवढ्याही बेघर बांधवांसाठी नवीन कपडे, नवीन ड्रेस, पॅन्ट, शर्ट नवीन देऊन अदर राज्यात बेघर बांधव बरे होऊन घरी जातात. संपूर्ण देशभरात जे बरे होऊन जाणाऱ्याचा जो क्रम आहे तो भर वाढता क्रम आहे. चारशे सदुसष्ट लोक घरी पोहोचलेले आहेत आणि संपूर्ण सगळ्यांसाठी नवीन ड्रेस देण्याचा संप संकल्प आदरणीय जितूभाऊ चोखानी यांच्याकडून केला जातो आहे. माननीय श्रीमतीजी राधाबाई कमलकिशोर चोखानी यांच्याकडून या आईंनी दिलेला शब्द पाळण्याचं काम या ठिकाणी आदरणीय जितूभाऊ चोखानी करते आहे. आणि आईने सांगितलं की बेघर निराधार आहेत, निराश्रित आहेत, अशा बेघर गरजूंना भोजन सेवा देत राहा. आणि या ठिकाणी आईचा शब्द पाळताना आदरणीय जितूभाऊ आदरणीय जितूभाऊ चोखानी यांच्याकडून या ठिकाणी आज भोजन सेवा दिली जात आहे.